नमस्कार सखोल न्यूज स्वागत ठळक घडामोडी दोन बहिणींवर लैंगिक अत्याचार करून त्यांचा निर्घुणपणे खून करणाऱ्या नराधमास फाशीची शिक्षा व्हावी या मागणीसाठी आज गोसावी समाजासह विविध पक्ष आणि संघटनांच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आलाय यावेळी संतप्त आंदोलकांनी काही काळ रास्ता रोकोही केला दरम्यान मागण्यांचा विचार न झाल्यास तीन जानेवारी रोजी पुणे नाशिक महामार्गावरील शिरवली टोल नाक्यावर तीव्र स्वरूपाचा रास्तारोको करण्याचा इशाराही स्वाभिमानी जोगी समाज गोसावी समाज संघटनेचे संस्थापक अध्यक्ष उदय घाडगे आणि आकाश गोसावी यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना दिला आहे <laughs> E parquei no batida aqui oh, that's what, that's what, that's what... नगर पुणे येथे आमच्या समाजातील दोन संख्या बहिणीची अमानुष हत्या त्यांचे लैंगिक शोषण करून हत्या झाल्या प्रकरणाबाबत गोसावी समाजातून सर्वात प्रथम मी तेथे ते जाऊन सत्तावीस बारा दोन हजार चोवीस रोजी या प्रकरणाला वाच्यता करून रस्ता रोखा सुरू केला त्यावेळी महाराष्ट्र विधान परिषदेचे सभापती उपसभापती निलमताई बोरे यांनी तेथे ते येऊन आम्हाला सदर घटना हा फास्ट ट्रॅक कोर्टात चालवली जाईल आरोपीला फाशी होईल व सदर या पूर्ण प्रकरणात मान्य उज्ज्वल निकम ॲडव्होकेट यांची नियुक्ती होईल व पीडित कुटुंबाला आर्थिक निधी दिला जाईल पण असे तरी एकंदरीत चित्र दिसत नाही आणि त्यात जो आरोपी धरलेला आहे तो सुद्धा पश्चिम महाराष्ट्राचा परप्रांतीय असून त्याचं वय ओपन आहे आम्हाला एकच यात शक्य संशय आहे की हे स्वरूप कुठंतरी चुकीच्या दिशेने चाललेलं आहे आम्हाला आमच्या पुढं सत्य आणलेले जात नाही करणार कोण आणि दाखवलं कोणाला जाते हेच कळना नेमका त्योच आरोपी आहे का हे पण कळणार याच्यासाठी आम्ही या घटनेचा तीव्र निषेध म्हणून दिनांक तीन एक दोन हजार पंचवीस रोजी शिरवडी राजगुरुनगर टोल नाका येते हजारोच्या संख्येने गोसावी समाज रस्ता रोको करून तीव्र स्वरूपाचे आंदोलन करणार आहोत आणि या तीव्र स्वरूप आंदोलनाबाबत जे काय निषेध होईल किंवा अनुचित प्रकार घडेल त्याला महाराष्ट्र सरकार हेच वसु जबाबदार राहील आणि तरी सुद्धा आमचं ऐकलं नाही तर मुंबई मंत्रालयापुढे पूर्ण समाज जाऊ या मंत्री गृहमंत्री यांना बाहेर निघायचं अवघड करू आमच्यावर कितीही गुन्हे दाखल करा मग तुम्ही आम्हाला क्रिमिनल म्हणून ठरवा पण आमच्या लहानग्या चिमुकल्या लहान मुलींना आमच्या न्याय मिळवून दिल्याशिवाय आमचा गोसावी समाजामागे हटणार नाही आणि मी माझ्या गोसावी समाजाला जाहीर आवाहन करतो की दिनांक तीन एक दोन हजार पंचवीस रोजी आपण हजारोच्या संख्येने येऊन सदर या पीडित कुटुंब आपल्या समाजाच्या पीडित कुटुंबाला न्याय देण्याचे काम करावे मी जयराज गाडगे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष गोसावी समाज एकीकडे सरकार म्हणतो आपल्या लेखी सुरक्षित आहेत महाराष्ट्र राज्यामध्ये लाडकी पाहिणी योजना लागू करतात तुम्ही पण आपली लाडकी बहिणी महाराष्ट्रामध्ये सुरक्षित आहे का आज राजनगर मधील एक आठ नऊ वर्षाची मुलगी दोन मुली आठ ते नऊ वर्ष दोन मुली तुम्ही अत्याचार करून त्यांना जीव मारता तो नराधम आरोपी तरी सुद्धा सरकार ऍक्शन मोडमध्ये नाही तोपर्यंत आम्ही जात नाही तिथे तोपर्यंत तुम्ही सरकार काही करत नाही त्या आरोपीला अटक करत नाही आम्ही तिथं जाणार आंदोलन करणार तेव्हा तुम्हाला जाग येणार का पण आमची आता जो सांगली पासून जो आम्ही सुरुवात करतोय वसाई समाजाची मागने आशा तुपर तुपर तर आमच्या मागण्या अशा आहेत फास्ट्रॅक वर तो केस लवकरात लवकर चालावी आणि एक महिन्याच्या आत त्या आरोपीला शिक्षा व्हावी तसं जर सरकारने केलं नाही तर मी महाराष्ट्र अध्यक्ष आध आवाहन करतो पूर्ण महाराष्ट्रामध्ये आम्ही प्रत्येक पक्ष सर्व जाती धर्माच्या लोकांना गोळा करून सर्व ठिकाणी मोर्चे आंदोलन सर्व ठिकाणी करण्यात येतील